लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समिती व अखिल आगरी समाज कार्यकर्त्यांची सभा 15 फेब्रुवारी रोजी नवी मुंबईमध्ये येथे संपन्न झाली. नामकरणाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली असून अखेर विमानतळाच्या प्रकल्पामध्ये प्रामुख्याने स्थानिक प्रकल्पग्रस्त नागरिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार व नोकरी उपलब्ध व्हावे यासाठी चर्चाही झाली. यामध्ये वनमंत्री व पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी याविषयी स्थानिक प्रकल्पग्रस्तांना नोकरी व व्यवसाय मिळावा यासाठी 27 गाव लोकनेते दिबा पाटील सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सुनील कटेकर व सुधीर कटेकर या दोन्ही बंधूंच्या विषयांवर सातत्याने पाठपुरावा करत असल्याचे सांगितले. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे, समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, ज्येष्ठ मार्गदर्शक सल्लागार जे. एम. म्हात्रे, जे. डी. तांडेल, जगन्नाथ पाटील, संजीव नाईक, दीपक म्हात्रे, नामदेव डाऊरकर, अतुल दिबा पाटील आदी मान्यवर व दिबाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळावर रोजगार, जगदीश गायकवाड यांनी तर वर्णन केलं की तिथे कोणी आपला प्रकल्पग्रस्त दिसत नाही. तर ती गोष्ट खरी आहे की आपण जर का संयमानं, म्हणजे संयमानं वागलं पाहिजे, परंतु जर का आपण अलर्ट आणि कॉशियस, जागृत नसलो तर बाकी आपली गाडी नक्की चुकेल. म्हणजे ट्रेन निघून जाईल आणि त्याच्यानंतर आपण प्लॅटफॉर्मवर येऊ. तर त्याकरता मी लवकरच अदानीचे जे शर्मा म्हणून कोणतरी आहेत, कॅप्टन शर्मा, मी प्रशांत ठाकूर आणि महेश बांदेला बोललो होतो की आपल्याला प्रामुख्याने ज्या लोकांच्या जमिनीत या विमानतळाला गेलेत, कटेकर म्हणजे सुधीर कटेकर आणि त्याचे बंधू हे प्रामुख्याने माझ्याशी कनेक्टेड आहेत. आणि मी संजू नाईक यांना सांगितलं की या ठिकाणी लवकरात लवकर सगळी माहिती घ्या. आणि साधारण या अधिवेशनाच्या अगोदरच 3 तारखेला अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईला आहे, त्याच्या अगोदर कॅप्टन शर्मा बरोबर बैठक घेऊन आणि मग त्यामध्ये झाडूचं काम कोणाला मिळणार, म्हणजे contract, loading, unloading, clearing, forwarding, म्हणजे परदेशातून येणारा माल तो उतरवणं, तो चार चार आणि त्याचबरोबर त्याची नोंद घेण्याची, क्लिअरिंग फॉरवर्डिंग म्हणजे एक प्रकारची तिथे त्या मालाची उतार होण्याकरता, चढ करण्याकरता.